त्यामधून तर दोघांना नागपूरमधून पकडण्यात आलंय.
बलात्कार केलेला होता.
देवघाटामध्ये अत्याचार झाला होता. या आरोपींचा शोध पोलीस घेत होते. आता या तिघांनाही पकडण्यात पोलिसांना यश आलंय.
अरे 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 काय करतोय हा? अरे कुणीतरी वाचवा तिला, कुणीतरी वाचवा रे तिला, वाचवा तिला. आई आई अगं काहीतरी कर ना आई, आई काहीतरी कर ना. अगं या नराधमांनी ना मंदिराचा परिसरही नाही सोडलाय. अरे सोड तिला.
भेकडा,
कोणी आहे का? कोणी आहे का तिकडे?
ए भेकडा,
कोण?
मी बोलते साक्षात तुळजापूरची आई भवानी.
आई तू,
हो, मी प्रत्यक्ष तुझ्या समोर उभी आहे.
खरंच आई,
जेव्हा माझ्या लेकराला गरज असते तेव्हा मी येते.
आई तू वाचवशील ना त्या मुलीला? अगं तिला गरज आहे तुझी.
अरे पण तिच्यापेक्षा जास्त गरज तर तुला माझी आहे आणि तिला तर तूच वाचवू शकतोस.
मी मी वाचवू शकतो तिला, मी वाचवू शकतो तिला. आई म्हणून आलीस ना तू?
हो, पण मला त्याचा पश्चाताप होतोय. अरे माझ्या त्या लेकराने बायांच्या अब्रूसाठी नराधमांचे चौरंग केले, कित्येकांचे शिर चिरले. प्रत्यक्ष प्रत्यक्ष माझ्या अपमानाचा बदला घेतला त्याने अफजल म्हणून. मी तर केवळ त्याची तलवार होऊन राहिले रे.
अगं आई ते महाराज होते, मी कसं करू शकतो हे सगळं?
अरे जशी मी चराचरात व्यापून राहिले तसा माझा शिवबा प्रत्येकाच्या मनामनात आहे, तो तुझ्यातही आहे. तुझ्यातले छत्रपती जागव, परस्त्री माते समान जाण. इतक्यात विसरलास महाराजांचे संस्कार?
नाही आई, अगं संस्कार नाही विसरलोय, पण पण मी सामान्य मनुष्य, मी कसं वाचवू तिला?
कसा वाचू म्हणजे? अरे जर तिच्या जागी जर तुझी आई, बहीण, मुलगी, पत्नी असती तर? अरे तीही कोणाची तरी आई.
बहीण, मुलगी, पत्नी असू शकते ना?
माफ कर आई मला, मला माफ कर. अगं स्वतःपुरता विचार करता करता या संस्कार आणि परोपकाराच्या गोष्टी कधी विसरून गेलो कळलंच नाही. पण आता वेळ आली, आता वेळ आली आहे स्वराज्यातले दिवस परत आणण्याची. तिथे माझ्या आया बहिणी सुखाने नांदत होत्या. बोलो आई, बोलो, मला बळ दे आई, मला बळ दे, बळ दे आई मला, मला बळ दे.
मी तर सदैव तुमच्या पाठीशी आहे. हे घे.
आई राजा उधो उधो.
विजयी भव.